नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक तौर. तर स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपण 60 दिवसाचा चॅलेंज घेतो. तर 60 दिवसाच्या चॅलेंजमधला आज आहे दिवस 7वा. तर बघूयात इथून पुढे आज दिवसभरात काय काय होतंय. जसं तुम्ही रोज बघताय, जसा तुमचा प्रतिसाद आहे, रोज ब्लॉग बघताय किंवा कमेंट वगैरे येत आहेत भरपूर, तर असाच प्रतिसाद राहू द्या. ही जर्नी आपण 60 दिवस कंटिन्यू पूर्ण करणार आहे आणि तिथून पुढे पण कंटिन्यू करणार आहे. तर बघूयात आज दिवसभरात काय करताय. कळेलच तुम्हाला उद्या सकाळी ब्लॉग पडल्यावर की आज दिवसभरात काय काय झाले, किती कस्टमर झाले, काय कसं आहे, सगळं तुम्हाला सांगतोय मी तसं डेलीमध्ये. तर बघूया इथून पुढे बी काय करतोय.
कोणवारी?
रविवार.
हा.
रविवार.
मग परवा दिवशी 8 दिवसा रविवारी आम्ही तिकडे जाणार आहे.
सर्वायला.
ना.
मग?
दौंडला.
रिमोट बटन, ब्लूटूथ कनेक्टेड आहे आपलं. एक सव्वा मीटरच्या आसपास आहे बघा हे. फोटो.
चला मग पाणीपुरी खाऊ आता.
आता जायचं कधी?
आता पाहू, संध्याकाळी जातात काय, ही गाडी तर नाही भेटत आता. घरी जेवण बिवण आता.
500.
गोड पाणी कमी आहे का?
टाकू का?
त्यामुळे तुला बोलावलाय काय दे.
संगत गेली. गोल काय सांगतो? हा. काय लागेल ना?
हॅलो.
बसा बसा.
नाही, ते 100 किलोमीटर आहे.
ते जाऊ पाटला बसला
बरं.
हा.
त्याला काय
सविताला हे नाही. मोटर चालू आहे ना दुपारपासून पाण्याची.
तू घरी जाऊ जाणार आहे का? ते मॅडम गेल्या का इथं? बरोबर आहे. ते आरोप परत
नाही होय, मग लिव्हर कुठे आहे काय बघत बघत हळू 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 आतमध्ये एंट्री करतात.
त्यांनी पहिले एक घेतला ना, अजिबात मला ऍसिड.
चिंच पण देऊ कसं?
काय ह्याला काय लागतं?
दोन्ही पण खात्यात.
ऍसिडचं पाणी.
आपल्या हिशोबाने.
काय काय दिलं?
काय झालं?
गरीबाला काय माहिती काय खायला होतं?
मी आता जाईन, चपाती खाऊन झोपणार. एक पॅन्ट हाणणार.
बरं, ते हे कुठे आहेत? पाहुणे आपले पाहुणे येणार परत मुक्कामाला कुठे प्रसन्न ना केलं का तिकडे?
The boot holds up to 625 liters, so bring it all, from teddy bears to evening gown. It's got the biggest space in its class, ready for anything, no matter who your driver is.
आहे का आपल्याला? खाऊन झालं ना.
Living space, no Renault Triumph.
बाबांना संरक्षण मिळालं आहे. ते आर्मीमध्ये मेजर आहेत. सगळ्यांचे संरक्षण करतात. तुझे बाबा काय करतात?
शेवपाव करायचं नाही?
तुझे बाबा
काय झालं? शेवपाव करायचं ना?
गुलाबजाम
आले.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्लॉग आपला. काल जरा रात्री उशीर झाला होता, त्याच्यामुळं लास्ट एंडचं शूट करायचं राहिलं होतं, त्यामुळे ते सकाळी करतोय. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. भेटूया आजच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.